Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. बौद्ध समाजाच्या अल्पवयीन शाळकरी मुलास जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण, संबंधितांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल. अटक आरोपींना पोलिसांनी सोडल्यामुळे बौद्ध समाजात संतापाची लाट. शहापूर तालुक्यातील टेंभुर्ली गावात राहणारा सार्थक मोरेश्वर चौधरी याने बौद्ध समाजाच्या अल्पवयीन शाळकरी मुलाला शिवीगाळ करत ठोशाबुक्याने मारहाण केली. तसेच त्याची आई मेघा मोरेश्वर चौधरी हिने महारांची व खालच्या जातीची पोरं ही अशीच आगाऊ असतात असे म्हणत शिवीगाळ केल्याची घटना समोर आली आहे. या संदर्भात फिर्यादीच्या तक्रारीवरून मेघा मोरेश्वर चौधरी व तिचा मुलगा सार्थक मोरेश्वर चौधरी यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजून 57 मिनिटांनी किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यावेळी आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर किन्हवली पोलिसांच्या ताब्यात असणाऱ्या आरोपींना शहापूर विभाग पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे यांनी आदेश दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी अटक आरोपींना सोडून दिल्याचे समजते. यामुळे बौद्ध समाजात संतापाची लाट उसळली असून आरोपीला पोलिसांनी तात्काळ अटक करावी, अन्यथा Republican Party of India Secular पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. शहापूर तालुक्यातील टेंभुर्ली येथील रहिवासी मेघा महेंद्र भडांगे जातीने बौद्ध असून त्या सासू वंदना, पती महेंद्र, मुलगी मोहिनी, मुलगा शुभम वय वर्ष 15 तसेच त्यांच्याकडे शिक्षणासाठी असलेला त्यांचा पुतण्या अमित प्रमोद भडांगे वय वर्षे 15 याच्यासह राहत असून गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9:30च्या दरम्यान त्यांचा मुलगा शुभम व पुतण्या अमित हे टेंभुर्ली येथील सह्याद्री विद्यालय या शाळेत गेले होते. सायंकाळी 4:15च्या सुमारास शाळा सुटल्याने ते दोघे पायी चालत घरी येत असताना शाळेच्या गेट समोर त्यांच्या गावात राहणारा सार्थक मोरेश्वर चौधरी याने मेघा भडांगेंचा पुतण्या अमित याला तू माझ्या वडिलांना मोरू म्हणालास या कारणावरून रस्त्यात अडविले.
अमितच्या कॉलरला पकडून धक्के मारून सार्थक चौधरी याने त्याच्या अंगणात खेचून नेऊन शिवीगाळ करत ठोशाबुक्क्याने मारहाण करत असताना सार्थकची आई मेघा मोरेश्वर चौधरी ही घराबाहेर आली. तेव्हा मेघा मोरेश्वर चौधरी हिने अमितकडे बघत ही महारांची व खालच्या जातीची पोरं अशीच आगाऊ असतात असे म्हणत तिने जातीवाचक शिवीगाळ केली. त्यावेळी शुभम महेंद्र भडांगे व अमित प्रमोद भडांगे यांनी त्यांच्या घरी येऊन घडलेला सर्व प्रकार फिर्यादी मेघा महेंद्र भडांगे यांना सांगितला असता मेघा भडांगे यांनी सार्थक चौधरीच्या घरी जाऊन मेघा मोरेश्वर चौधरी यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता मेघा मोरेश्वर चौधरी यांनी फिर्यादी मेघा भडांगे यांना शिवीगाळ केली. म्हणून मेघा मोरेश्वर चौधरी व तिचा मुलगा सार्थक मोरेश्वर चौधरी यांच्यावर भारतीय न्याय संहिता 2023 प्रमाणे कलम 352 जाणून बुजून अपमान, कलम 351(2) धमकी, 3(5) तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 प्रमाणे कलम 3(1)(r), 3(1)(s), 3(2)(VA) नुसार किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर सोडून दिल्याचा भडांगे कुटुंबियांनी आरोप करत माहिती दिली आहे. तर काहींनी सेटलमेंटसाठी दबाव आणण्यात येत असल्याचा संशयही व्यक्त केला आहे. यामुळे टेंभुर्ली गावात तसेच पीडित कुटुंबियांकडून संताप व्यक्त केला जात आहे. या गंभीर घटनेप्रकरणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरच्या कार्यकर्त्यांनी पीडित कुटुंबाला भेट दिली असता संबंधितांवर कठोर गुन्हा दाखल करून निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी केली आहे. यावेळी आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी करणार असल्याचे सांगत पीडित कुटुंबाला धीर दिला आणि आरोपींना अटक केलेले असताना सुद्धा सोडून का दिले याबाबत पोलिसांची सखोल चौकशी करण्याची मागणी Republican Party of India Secular या पक्षाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांनी केली आहे. या प्रसंगी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे जिल्हा अध्यक्ष Anna Salve, Republican Party of India Secular पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, युवक अध्यक्ष राजेश गायकवाड, बॉस ग्रुपचे अध्यक्ष अक्षय रोकडे, युवा नेता अविनाश रातांबे, बहुजन समाज पक्षाचे वाशिंद शहर अध्यक्ष आनंद गायकवाड आदी उपस्थित होते.
बोलून आमच्या समाजाला मारहाण होती, ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आज मी या ठिकाणी किलोनी पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी खैरनार उपनिरीक्षक आहे, ते आल्यानंतर याची चौकशी करतील आणि याच्यावर जे कोणी दोषी असतील, मेघा चौधरी आणि सार्थक चौधरी यांच्यावर आम्ही जोपर्यंत अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथं धरणं आंदोलन करणार आहोत. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय शिवराय. संपूर्ण आंबेडकर समाजाला क्रांतिकारी जय भीम. सेक्युलर पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड, रवी चन्ने, विकास वाडविंदे, जितेंद्र वाडविंदे, ॲडव्होकेट प्रफुल्ल रोकडे, अक्षय भोईर, रफिक शेख, तसेच किन्हवली पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक API Nitin Khairnar व टोटल आंबेडकरी समाजाच्या सर्व चळवळीतले कार्यकर्ते, तसेच किन्हवली गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर किन्हवली या ठिकाणी सर्व आंबेडकर समाजाने एकत्र येऊन आरोपी सार्थक सार्थक चौधरी याच्यावर आखरी शेवटी गुन्हा दाखल झाला. मी संपूर्ण आंबेडकर समाजाचं मनापासून धन्यवाद देतो. अखेर शेवटी दादा आले, सेक्युलर पार्टीचे कार्यकर्ते, श्यामदादा पार्टीचे सर्व कार्यकर्त्याच्या प्रयत्नांनी आज अखेर चौधरी कुटुंबावर गुन्हा दाखल झाला. त्यांची आई मेघनाथ आणि सार्थक चौधरी. रात्रीचे किती वाजले? 1:30 वाजले. रात्रीचे 1:30 वाजले, आखरी शेवटी गुन्हा दाखल झाला. ही समाजाचा विजय आहे. संपूर्ण समाजाला क्रांतिकारी जय भीम. पूर्ण समाजाचं मनापासून धन्यवाद. किन्हवली गावातल्या सर्व आंबेडकरी समाजाचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.